Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. वारंवार होणारं नुकसान बघता कोकण किनारपट्टीला नऊशे कोटी रुपयांची केबल टाकण्याचा प्रकल्प हाती घेतलाय. वारंवार वीज जाणं हा प्रकार यामुळे इतिहास जमा होईल. शेतकरी लोकांनी यासाठी सहकार्य करणं आवश्यक आहे, त्यांनी ते करावं असं आवाहन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केलं. तर सावंतवाडीत आणि कणकवली नगर परिषदांसाठी अंडरग्राऊंड वीज योजनेसाठी ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष वेधणार अशी माहिती मंत्री केसरकरांनी पत्रकार परिषदेत दिली.
आ, मी स्वतः उपमुख्यमंत्री महोदयांकडे हे खातं आहे, मी त्यांच्याशी चर्चा करेन आणि याच्यापुढे असे प्रकार घडणार नाही याच्यासाठी एक तर आवश्यकता अशी आहे की अधिकचं मॅनपॉवर हे तात्पुरतं का होईना पावसाच्या काळामध्ये एम एस ई बीला विशेषतः कोकणामध्ये देण्याची गरज आहे, कारण कोकण रे हाय रेनफॉल एरिया आहे आणि अधिकची जर मॅनपॉवर दिली तर हे प्रश्न तातडीने सुटू शकतील. मी ज्यावेळेला पालकमंत्री होतो त्यावेळेला त्यांना विशिष्ट प्रकारच्या व्हॅन्स खरेदी करायला पैसे दिले होते, एम एस ई बीने त्या खरेदी केलेल्या नाही. त्याच्यामध्ये क्रेन वगैरे अशा व्यवस्था करायला सांगितल्या होत्या जेणेकरून मॅनपॉवरने जे उभं करायला लागतं. अर्थात आपल्याकडे परिस्थितीसुद्धा अशी आहे की झाडांची संख्या खूप मोठी असल्यामुळे अनेक गोष्टी मॅनपॉवरद्वारे करायला लागतात. तर ही सगळं लक्षात घेऊन अधिकची मॅनपॉवर ही कोकणातल्या डिव्हिजन्ससाठी सप देण्याच्याबद्दल मी निश्चितपणे उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलेन. ते दिल्लीला प्रचाराला गेलेले होते, त्याच्यामुळे माझी भेट झालेली नाही आहे. भेट झाल्यानंतर मी यांच्याशी डिटेल चर्चा करेन आणि या संदर्भातला मार्ग काढला जाईल. आवश्यकता असेल तीस तारीखला यायची तर मी अवश्य येईन. ज्यांच्यामुळे हे झालं नाही तेच त्याच्यावर टीका करतात. पैसे तर मी दिलेले होते, काय करायचं अशा लोकांना, हाच प्रश्न आहे. स्वतःचं काहीतरी एखादं विचारसरणी आहे आणि मग म्युन्सिपाल्टीला त्याचे जादा पैसे मिळाले पाहिजे, इतर म्युन्सिपाल्टीने आपली करून घेतली ना, सावंतवाडीत राहिली त्याच्यामधून. तर काय होतं, मला कोणावर टीका करायची नाही बघा. पैसे दिले, मी पुन्हासुद्धा पैसे देण्याची मागणी केलेली आहे आणि त्याच्यामुळे अंडरग्राऊंड ह्याच्यासाठी पैसे मिळतील याची मला खात्री आहे. परंतु कोकणामध्ये असलेल्या हे डिस्टर्ब होऊ नये म्हणून आम्ही संपूर्ण किनारपट्टीला अंडरग्राऊंड केबल मंजूर केलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.